नगर-दौंड महामार्गावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. यात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. नगर-दौंड महामार्गावर बेलवंडी फाटा परिसरात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार sai कोहक, राहणार घारगाव, तालुका श्रीगोंदा या तरुण विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. हुंदाई कंपनीची कार अहिल्यानगरच्या दिशेनं जात असताना बजाज पल्सर दुचाकी दौंडच्या दिशेनं येत होती. बेलवंडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांमध्ये जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. त्यात sai कोहक हा इंदिरा गांधी पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये प्रथम वर्ष सिव्हिल अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. अपघाताच्या वेळी तो दुचाकीवरून कॉलेजला जात असल्याची माहिती मिळते आहे. प्राथमिक तपासात चारचाकी वाहनात सरकारी वैद्यकीय अधिकारी प्रवास करीत असल्याची माहिती मिळाली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही वाहनांचा वेग जास्त होता. विशेषतः दुचाकीचा वेग जास्त असल्याची चर्चा होती. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी बेलवंडी पोलिसांनी तातडीनं धाव घेत वाहतूक सुरळीत केली आणि आवश्यक ती कायदेशीर कारवाई देखील केली. तर या घटनेनं घारगाव परिसरात हळहळ व्यक्त होतीये. इंदिरा गांधी पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राध्यापक देखील विद्यार्थ्याच्या निधनाची बातमी समजताच घटनास्थळी दाखल झाले होते. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahilyanagar.